जडभरत राजा अरण्यामध्ये गेला, सुखसंपत्तीचा त्याग करून गेला आणि गेल्यानंतर भगवत प्राप्ती करण्यासाठी बसला. परंतु काय झालं? हरणाचं पाडस दृष्टीस पडलं महाराज. माया उत्पन्न झाली. माया माया फार वाईट आहे बरं का, म्हणून महाराज म्हणतात नको नको मना गुंतू माया जाळी, काळा लाजवळी. गुंतू नका मायेमध्ये, लक्षात घ्या. मायेमध्ये गुंतून गेलं आणि ते लहान पाडस होतं ना, त्याचं संगोपन करू लागले. आणि संगोपन केल्यानंतर हरणाचं पाडस हळूहळू मोठं झालं. मोठं झाल्यानंतर दुधामध्ये दूध, पाण्यामध्ये पाणी मिक्स होऊन जावं ना, त्याप्रमाणे ते अरण्यामध्ये हरवून गेलं. जडभरत राजा आतुरतेने वाट पाहतोय, आता येईल मग येईल. शोधाशोध झाली पण हरणाचं पाडस काय आलं नाही. अक्षरशः शोध घेता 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 दिवसामागून दिवस गेले आणि त्यानंतर जडभरत राजाचा अंतकाळ जवळ आला. आणि अंतकाळी भगवंताचं नामचिंतन घेण्याच्या ऐवजी वासना मनामध्ये हरणाच्या पाडसाची धरली. परिणाम काय झाला? घाला
घाला तो घातला वासनेने, हो घाला तो घातला वासनेने.
घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने.
जड भरत राजा हरणी गर्भ गेला, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, वासनेने.
घाला तो घातला वासनेने. वासना तसा पुढचा जन्म आहे बरं का. कर्म तसं काय आहे? फळ आहे. मनुष्य जन्माचे तीन कारण महाराजांनी सांगितलेत, पापकर्म आणि वासना. पापकर्म करुणी जन्मा येतो प्राणी, किंवा कर्मामुळे मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म हा घ्यावा लागतो. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले, ऐसे किती किती वेळा जन्मा यावे आणि नित्य व्हावे. लक्षात घ्या, माऊली ज्ञानोबाराय म्हणतात उपजे ते नासे, नासे ते पुनरपी दिसे, तैसे घटिका यंत्र परिभ्रमेगा. लक्षात घ्या, एखादं वस्त्र जर अंगावरचं आपलं जीर्ण झालं तर ते जीर्ण वस्त्र आपण टाकून देतो पहा, का तेच घालतो? आजी साडी फाटली तर तीच घालता का, दुसरी घालता ना? तसं साडी दुसरी घालतो कारण ती फाटलेली आहे. तसं आत्मा हा अमर आहे बरं का, आत्म्याला मरण नाही, आत्मा जाळू शकत नाही, कापू शकत नाही. नयनम छिदंती शस्त्राने, नयनम दहती पावक. मग काय होतं? शरीर त्या ठिकाणी नाश पावतं, बरोबर आहे की नाही? शरीर काय होत असतं? नाश पावत असतं.
एखाद्या वेळेस हा आत्मा हे शरीर सोडून टाकून दुसरं शरीर त्या ठिकाणी धारण करत असतं. हे जे कालचक्र आहे ना ते सतत चालू राहत असतं महाराज. हे त्याचे तीन कारण महाराजांनी सांगितलेले आहेत, कर्म, वासना आणि पाप. आणि तिसरं कारण आता तुम्हाला सांगितलं, वासनेचा संग होय अंतकाळी तरी तपोभरी जन्मधरी. मग तो क्षण बाजूला गेला जड भरत राजा तर त्याला पुन्हा जन्म हा घ्यावाच लागला. पण क्षणाचा संधी ही खिडकीतून येते बरं का आणि दरवाजातून जात असते. तसा क्षण महत्वाचा कसा छोटा, आपली वेळ झालेलीच आहे, परंतु तत्पूर्वी एक सांगायचा दृष्टांत रामायणातला असा, सीतामातेचं अपहरण केलं रावणाने आणि घेऊन जाऊ लागला. सीतामातेचं रक्षण करण्यासाठी जटायूने रावणाशी दोनाशी चार हात केले. पण आता रावणासमोर कोणाचं काय चालेल का महाराज? रावणाने त्या ठिकाणी पंख छाटले, धारातीर्थी पडलेला जटायू, रक्ताने माखलेला जटायू, अंतकाळ जवळ आलेला आहे. आपल्याला काळ जवळ आलेला कळतो बरं का, लक्षात घ्या. जटायूला कळून चुकलं आता आपलं मरण जवळ आलेलं आहे, आता काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे महाराज? विचार केला आणि भगवंताचं नामचिंतन सुरू केलं. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्रीराम जय जय राम, श्रीराम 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 जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय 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 जय
जय जय राम.
पहा, हे नामस्मरण कोण करतंय? जटायू काय आहेत लक्षात घ्या. पक्षांनी नामस्मरण केलं बरं का, आपल्यासारख्याचं काय महाराज. दिले इंद्रिय हात पाय कान,
डोळे मुख बोलाया वचन,
पण नको तेच वचन आपण बोलतो. लक्षात घ्या महाराज. अरे त्या काळच्या प्राण्यांना पक्ष्यांना कळालं प्रभू रामचंद्र भगवंत कोण आहे, आपल्यासारख्या माणसाला कळत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे बरं का. असं जटायूचं ध्यान चालू आहे, नामस्मरण चालू आहे. तो आवाज प्रभू रामांनी ऐकला. आवाजात दिशेने आले आणि पाहतात तर काय, जटायू धारातीर्थी पडलेले आहेत. मस्तक मांडीवरती घेतलं. तुझी अवस्था ही कोणी केली? सर्व वृत्तांत सांगितला महाराज. आणि क्षमा देखील मागितली की मी सीता मातेचं रक्षण करू शकलो नाही, मला क्षमा करा. असो, तुझी शेवटची इच्छा काय आहे बोल, तुला जीवदान देऊ का? मला तुम्ही सांगा, आपल्या अंतकाळी जर भगवंत प्रकट झाले आणि विचारलं तुला जीवदान देऊ का, आपण काय म्हणू? अजून 100 वर्ष दे. कशाला? दुसऱ्यांचे लग्न मोडायला? आपल्याकडून कधी कोणाचं चांगलं होणार नाही महाराज, लक्षात घ्या. पण जीवनामध्ये कुणाचं नाही चांगलं करता आलं तर नका करू, पण वाईट तरी करू नका, लक्षात घ्या. भला किसी का कर ना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो काटे बनकर मत रहना. खूप सुंदर असं वाक्य आहे महाराज. आपण असं सहज बोलून जातो, पण त्या वाक्याचा अर्थ आपल्याला काय उमगत नाही. लक्षात घ्या. असा प्रश्न केल्यानंतर ना जटायूने सांगितलं, नाही देवा, मला जीवदान नको. अरे जोपर्यंत ह्या जीवात जीव होता, जोपर्यंत या पंखामध्ये बळ होतं, तोपर्यंत तुमचं दर्शन सुद्धा झालं नाही. परंतु आज माझा अंतकाळ जवळ आलेला आहे आणि आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे जो मी तुझ पाहे.
जो मी तुझ पाहे पांडुरंग,
तुम्ही आता माझ्या दृष्टीसमोर आहे ना, मला आता काही नको. मी जे काही जीवन जगलो ना, मला असं वाटतं याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड झाला.
होता अट्टहास.
लक्षात घ्या महाराज, मला आता काही नको, मला जगायची अपेक्षा नाही. थोडंसं तीर्थ माझ्या मुखामध्ये टाका आणि मला तुमच्या मांडीवर काय हवंय, मरण हवंय, मरण. त्या क्षणालाही त्याचा विचार केला. प्रभू रामांनी मुखामध्ये तीर्थ टाकलं. अखेरचा श्वास प्रभू रामांचं नामचिंतन करत घेतला आणि आपला प्राण त्यागला महाराज. ज्याच्या मुखामध्ये अंतकाळी भगवंताचं नाम आलं त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागेल का महाराज?
अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही,
तुका म्हणे सुखा पार नाही.
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही, पार नाही.
लक्षात घ्या, ज्याला भगवंताच्या मांडीवर मरण आलं, स्वतःच्या जीवनाचं सार्थक झालं महाराज. पुन्हा जन्म घ्यावा लागेल का? नाही घ्यावा लागणार महाराज. म्हणजेच काय, तरावया पार भवसिंधू. अरे जीवन जगत असताना ह्या संसारामध्ये आपण जर जन्माला आलो ना, संसारामध्ये जन्माला आलो ना, भगवंतांनी सुंदर असा मनुष्य देह दिला ना, तर त्या जन्माचं आपलं सार्थक करून घेतलं पाहिजे. लक्षात घ्या. मग महाराज म्हणतात संसारामध्ये जन्माला आल्यानंतर जर जीवनामध्ये स्वतःचं सार्थक करून घ्यायचं असेल ना, तर काय करावं लागेल? आल्यानो संसारा जारे पंढरपुरा, दिनाचा सोयारा पांडुरंग. लक्षात घ्या, ते आपलं जीवनाचं सार्थक होईल. म्हणून या ठिकाणी हा देह तर काय आहे, एक ना एक दिवस नाशच पावणार आहे. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. सावधान महाराज. ह्या स्टेजवरती, ह्या मंगल कार्यालयामध्ये अनेक लग्न लागताना महाराज म्हणतात या ठिकाणी, कृपेन महाराज काय म्हणतात मंगलाष्टकेमध्ये? शुभ मंगल सावधान केलं जातं बरं का. परंतु संसारामध्ये सावधान करतात गुरुजी इथले ब्राह्मण काका, परंतु महाराजांनी परमार्थात आपल्याला सावधान का व्हायला सांगितले. का सावधान व्हा? आयुष्य खातो काळ. लक्षात घ्या, त्या काळ कधी येईल आपल्यावरती झडप घाल सांगता येत नाही. घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. म्हणून जायाचे शरीर जाईल क्षणात. म्हणून या देहाचं आहे ना आपण सोनं केलं पाहिजे महाराज, सोनं. लक्षात घ्या. पण आपण ते काही करत नाही. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. सुंदर असा नरदेह भजना करता दिलेला आहे, पण आपण तो विषय विकारामध्ये वापरत असतो, या मायेमध्ये गुंतत असतो. परंतु ही माया वाईट आहे महाराज. आपलीच माणसं आपल्याला जाळायला आणि पुरायला तयार आहेत महाराज. मंजिल तो तेरी यही थी, वक्त गुजर गया तेरा यहाँ आते आते, क्या मिला इस दुनिया से, अपनों ने ये जला दिया आपको जाते जाते. महाराज ह्या जगात कोणीच कोणाचं नाही महाराज.
नाही रे नाही रे, नाही कुणाचे कोण, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोण,
नाही रे,
नाही कुणाचे कोण, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोण. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयर, मेल्या मागे सर्व राहील, तुटतील धागे दोरे. नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोण, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोण, नाही रे.
वा, काय प्रमाण दिलं महाराजांनी सुंदर. नाही कुणाचे कोणी तुझे.